सकल मातंग समाजाच्या वतीने नाशिक जिल्हाधिकारी यांना निवेदन. नाशिक महानगरपालिका हद्दीमध्ये कालिदास कला मंदिरासमोरील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरण व नवीन पुतळा बसवण्यासाठी वारंवार लेखी व तोंडी निवेदन देऊन सुद्धा नाशिक महानगरपालिका यांच्याकडून दिरंगाई होत असल्याकारणाने सकल मातंग समाजाच्या वतीने नाशिक जिल्हा अधिकारी येथे महानगरपालिका विरोधात निदर्शने करून घोषणा देण्यात आल्या.
कोण म्हणतो देणार नाही? उतरेंगे मैदान में, अण्णा भाऊ के सन्मान में उतरेंगे मैदान में. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मागील काही वर्षांपूर्वी सदरच्या पुतळ्यावर झाड होऊन पुतळ्याचे नुकसान झाले होते. या संदर्भात पत्रव्यवहार करून धुळे येथे महानगरपालिका नाशिक यांच्या वतीने नवीन पुतळा तयार करण्यात आला. मात्र महानगरपालिका यांच्या वतीने हा पुतळा बसविण्यात विलंब होत असून पुतळ्याच्या परिसराचे सुशोभीकरणाचे भूमिपूजनही झालेले नाही. प्रशासनाकडून नवीन पुतळा बसवण्यासाठी कुठलीही कारवाई होत नसल्याकारणाने अखेर शुक्रवार दिनांक जानेवारी दहा रोजी सकल मातंग समाज व पदाधिकारी संतोष शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन करून घोषणा देण्यात आल्या. तसेच निवासी डेप्युटी कलेक्टर राजेंद्र वाघ यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी अशोक साठे, गोपाळ बस्ते, दिनकर लांडगे, बाळासाहेब शिरसाट, भारत जाधव यांच्यासह सकल मातंग समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सकल मातंग समाजाच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा जो आहे जी पी ओ चौकामध्ये, मागील काही वर्षापूर्वी झाडाची फांटी तुटून त्या पुतळ्याचं मोठ्या स्वरूपात नुकसान झालं होतं. आम्ही वारंवार पाठपुरावा करून नाशिक महानगरपालिकेने नवीन पुतळा बसवण्यासाठी मंजुरी दिली आणि तो पुतळा बनवून आज गेल्या अनेक वर्षापासून तो पुतळा धुळे या ठिकाणी आहे. महापालिकेला आम्ही विनंती करून सुशोभीकरण व पुतळा नवीन बसवण्यात यावा अशी मागणी करूनही तो पुतळा नाशिक या ठिकाणी आणला जात नाही. समाजाच्या वतीने लेखी स्वरूपात, तोंडी स्वरूपात, सगळ्या स्वरूपात महानगरपालिकेला निवेदनं देऊन झाले, परंतु महापालिकेची शि शिरजोरपणा आणि अधिकाऱ्यांची मुजोरी यामुळे मातंग समाजाने असं ठरवलं आहे का जर आमच्या मागण्या अशा पद्धतीने मान्य होत नसतील तर मग त्या न्याय घेण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरणं योग्य आहे. आज आम्ही या ठिकाणी समाजाच्या वतीने म नाशिक महानगरपालिकेचे लक्ष वेधण्यासाठी व जिल्हा प्रशासना प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी एक निदर्शन आंदोलन केलं आहे. जर येत्या भविष्यामध्ये लवकरात लवकर हा पुतळा बसवला गेला नाही आणि मातंग समाजाच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं तर जिल्हा प्रशासनाला आम्ही या ठिकाणी खबरदारीचा इशारा देतो. याद राखा, हा सुरुवात आहे, परंतु याचं व्यापक स्वरूपात आंदोलन जिल्हाभरात आम्ही उभा करू असे या ठिकाणी मी प्रशासनाला सांगतो आणि समस्त मीडिया आणि या ठिकाणी समाजाचे बांधव उपस्थित झाले त्यांचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
राज्य शासनाचा आभार मानले पाहिजे की गेल्या वर्षी अण्णाभाऊ साठेंच्या चिरागनगर येथील घराला, स्मारकाला मंजुरी दिली, लहुजी साळवेंच्या स्मारकाला मंजुरी दिली, आर टीची स्थापना केली. हे सर्व जर काम गव्हर्नमेंट आमच्यासाठी चांगल्या प्रकारे राज्य शासनात करीत असताना नाशिक महापालिकेला याचं काहीच माहीत नसेल का? नाशिक महाले महापालिकेच्या हद्दीत अण्णाभाऊ साठेंचा पुतळा येतो, ज्याचा साहेबांनी सांगितलं की हात तुटू हात तुटलेला होता. हात तुटलेलं केव्हाही चांगलं नसतं, अशुभ असतं. म्हणून आम्ही विनंती केली होती की नवीन पुतळा उभारा. त्या पुतळा उभारण्यासाठी मला वाटतं अशोक साठे आणि गालफाडे एक दोन वेळा मी पण गेलो होतो. पुतळा तयार आहे साहेब, धुळ्याला पुतळा तयार आहे, फक्त यथोचित त्याचं सांगोपांग कारभार समारंभ करायचा आणि इथं आणून बा बा बसवायचा, तो सन्मानाने झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. ही मागणी बऱ्याच दिवसापासून मागे होती. मी शेळके साहेबांचे आभार मानेल की त्या गोष्टीला त्यांनी हात घातला आणि मला वाटतं चार दिवसातच हा सर्व कार्यक्रम त्यांनी घडवून आणला. त्यासाठी या ठिकाणी उपस्थित रमेश कांबळे, सूर्यभान साठे, अशोकराव साठे, दिलीपांना साठे, रवी बोराडे, भारत जाधव साहेब, सूर्यकांत भालेराव, सूर्यभान साठे, बलसाडे साहेब, नाना उल्लारे, द दिनकररावजी लांडगे, पोपटराव वाघ, गायकवाड साहेब, रणबावळे साहेब, आपला किरण जाधव, साहेबराव शृंगार, ज्ञानेश्वर काळे, अनेक लोक या ठिकाणी धडपड करीत आहेत या कामासाठी. हे काम कसं होईल यासाठी प्रयत्न करत आहेत. जर सरकारने हे काम आमच्या विनंतीला मान्य करून विनंती मान्य करून ताबडतोब केलं नाही तर त्या बाबतीत नंतर उग्र निदर्शने करण्यात येतील. आम्ही या समाजाच्या वतीने ज्यांना जा जाणीव करून देतो, मोर्चा काढण्यात येईल, तरी महापालिकेने याची चांगली दखल घ्यावी अशी.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.